तर ओम साईराम. स्वागत आहे पुन्हा एकदा आमच्या साई शिदोरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहे नवीन ब्लॉग. तर आज आम्ही शिर्डीपासून चाललेलो आहे सिन्नरला, जवळ साठ किलोमीटरचं अंतर आहे. तर खूप प्राचीन काळातील मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे, जवळजवळ बाराव्या शतकातील मंदिर आहे. खूप सुंदर असं महादेवाचं मंदिर आहे. तर आत्ता ब्लॉग नक्की बघा. चला भेटूया. ओम साईराम.
तर ओम साईराम. तर आपण निघलेलो आहे आता शिर्डीवरून सिन्नरकडे जाण्यासाठी. तर हा आहे सावळेर फाटा. तर आपण आता सावळेर फाटा क्रॉस करून सरळ नाशिक सिन्नर रोडला निघलोय. तर चला जाऊया आता गोंदेश्वर मंदिराकडे. तर ओम साईराम. तर आता आपण पोहोचलेलो आहे वावीच्या आसपास. वावी. तर आता आपण पोहोचलेलो आहे वावी येथे, वावी पांगरी. तर चला समोरच बघू शकता वावीची कमान आहे बस स्टँडची. तर आपण थांबणार आता ज्यूस प्यायला, रस प्यायला, ऊसाचा रस प्यायला थांबलोय आपण आता. तर आता
सिन्नर पुढे रे भाऊ.
तर या ज्यूस प्यायला आम्ही थांबलेलो आता पांगरीमध्ये रस घ्यायला. नाही का मला नाही. तर आता रस घेऊन जाऊ पुढं सिन्नरकडे. पुढले चल, काय गोंदेश्वर टेम्पल जवळ आहे, एक नंबर. चलो, फायनली आम्ही पोहोचलो आहे बाराव्या शतकातील खूप प्राचीन मंदिर Gondeshwar Temple, Gondeshwar Mandir.
तर ओम साईराम. तर आता आपण पोचलेलो आहे बाराव्या शतकातील श्री Gondeshwar Mandir येथे सिन्नरला. तर आता आपण गाडी पार्क केलेली आहे. तर आता आपण जाणार आहोत मंदिरामध्ये दर्शनासाठी. त्यासाठी आपण घेतलेला आहे प्रसाद, नारळ, फूल, हार, बेल, तेलाचा दिवा, अगरबत्ती. इथे स्टॉल असतात, तुम्ही घेऊ शकता प्रसाद वगैरे मंदिरात चढवण्यासाठी. तर समोरच माहिती पण दिलेली आहे, तर तुम्ही बघू शकता. तर चला आता आपण जाऊया दर्शनाला मंदिरामध्ये. तर ओम साईराम. तर चला जाणून घेऊया गोंदेश्वर मंदिराचा संपूर्ण इतिहास. महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील वसलेले सिन्नरच्या मनमोहक सौंदर्य डोबलेले भव्य Gondeshwar Mandir उभे आहे. ही वास्तुशिल्प कलाकृती या प्रदेशाच्या भव्य कालखंडाचा उल्लेखनीय पुरावा आहे. समृद्ध ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेले हे मंदिर प्राचीन भारतातील प्रगल्भ वास्तुकलेचे तेज आणि सांस्कृतिक वारसा दर्शवते. गोंदेश्वर मंदिराच्या मनमोहक इतिहासाचा शोध घेत असताना त्यांच्या उत्पत्ती, स्थापत्यशास्त्राचे महत्त्व आणि त्यात अंतर्भूत अंतर्भूत असलेला सांस्कृतिक वारसा यांचा शोध घेत असताना एका चित्तथरारक प्रवासात आमच्यासोबत सामील व्हा.
ओम साईराम. तर चला जाणून घेऊया गोंदेश्वर मंदिराचे मूळ.
Gondeshwar Mandir गोंदेश्वर शिवमंदिर म्हणून ओळखले जाते. हे भगवान शिवाला समर्पित प्राचीन हिंदू मंदिर आहे. हे बाराव्या शतकात इसवी सन बाराव्या शतकात दख्खन प्रदेशावर प्रभुत्व गाजवणाऱ्या यादव घराण्याने बांधलेले आहे. मंदिराचे नाव संस्कृत शब्द गोड वरून आहे, ज्याचा अर्थ किल्ला किंवा टेकडी आणि ईश्वर आहे, जो भगवान शिवाचे प्रतिनिधित्व करतो.
आर्किटेक्चर चमत्कार. हेमाडपंथी शैलीतील वास्तुकलेचा खरा चमत्कार Gondeshwar Mandir यादवांच्या कारकिर्दीत भरभराटीला आला आहे. या वास्तुशैलीमध्ये गुंतागुंतीच्या कोरीव दगडी भिंती, घुमट, छत आणि जास्त सजावटीचा अभाव आहे. बेलसाट दगडाने रचलेले मंदिर निर्दोष कारागीर आणि तपशिलांकडे बारकाईने लक्ष देते. मंदिरांच्या संकुलात गर्भगृह, गर्भगृह, खुला मंडप, सभागृह आणि एक उंच शिखर समाविष्ट आहे. गर्भगृहामध्ये प्राथमिक देवता, एक शिवलिंग, भगवान शिवांचे प्रतिकात्मक प्रतिनिधित्व आणि पौराणिक कथांचे वर्णन करणाऱ्या शिल्पांनी सुशोभित केले आहे. मंदिरांच्या बाहेरील भिंती देव, देवी, खगोलीय प्राणी आणि गुंतागुंतीच्या फुलांच्या आकृतीबंधांचे चित्रण करणाऱ्या उत्कृष्ट कोरीव फलकांनी सुशोभित आहे. महत्त्व आणि संस्कृती वारसा. गोंदेश्वर मंदिराला या प्रदेशात खूप धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे. हे भगवान शिवांचे आशीर्वादाने घेण्यासाठी जवळच्या आणि दूरच्या यात्रेकरूंना आकर्षित करतात. हे हिंदू धर्माच्या प्राचीन परंपरा आणि विधींचे जतन संवर्धन करणारे पवित्र केंद्र म्हणून उभे आहे. गोंदेश्वर मंदिरांची स्थापत्यशैली यादव, चालुक्य आणि राष्ट्रकूटांसह विविध शासक राजवंशांचे प्रभाव.
या मंदिराचा ऐतिहासिक महत्त्व. स्थापत्य वैभवाच्या पलीकडे Gondeshwar Mandir अनेक ऐतिहासिक घटकांनी गुंफलेले आहे. मध्ययुगीन काळात या प्रदेशाने यादव, दिल्ली सल्तनत आणि मुघल यासारख्या असंख्य राजांच्या उदय आणि पतन पाहिले. अंशात काळ असूनही मंदिर लवचिकता आणि सातत्य यांचे प्रतीक म्हणून उभे राहिले, त्यांच्या मजबूत बांधकामांचा दाखला आहे. शतकानुशतके Gondeshwar Mandir शांतपणे इतिहासाच्या ओहोटीचे साक्षीदार आहे, ज्याने या प्रदेशाला आकार दिला आहे अशा सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक परिवर्तनाचे साक्षीदार आहे. त्याचे जतन आणि निरंतर उपासन पिढ्यानपिढ्या सुपूर्त केलेल्या समृद्ध वारसाची आठवण करून देतो.
गोंदेश्वर हे मंदिर पुरातन भूमिपूजन स्थापत्यशैली बांधकामाचा उत्तम नमुना आहे. कोणी याला हेमाडपंथी शैलीही म्हणतात. अमरनाथ येथील हेमाडपंथी मंदिरांची आठवण होते. हे मंदिर बाराव्या शतकात गवळी राजकुमार राजगोविंद याने बांधलेले आहे. गोंदेश्वर मंदिर हे नाशिक जिल्ह्यातील सिन्नर या तालुक्यातील गावी वसलेले महादेवाचे मंदिर आहे. मार्च एकोणीसशे नऊ साली भारत सरकारने या मंदिराला महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले. सेवना म्हणजेच यादव घराण्यातील राजगोविंद हा राजा सेवनाचंद्र या राजाने वसवलेले सेवनापुरा म्हणजेच सिन्नर. खिलजीच्या आक्रमणामुळे या राजवटीची वाताहत झाली. काळ्या बेसाल्टमध्ये बांधलेले हे मंदिर अजूनही खूपसे सुस्थितीत आहेत.
मुख्य शिवमंदिर आणि सभोवतीची चार उपदिशांना असणारी चार मंदिर असल्याने याला शैव पंचायतन म्हटलं जातं. यातील गोंदेश्वर हे मुख्य शिवमंदिर मध्यावर असून सभोवतीची मंदिरे पार्वती मंदिर, गणपती मंदिर, सूर्य मंदिर आणि विष्णू मंदिर यांची आहेत. गर्भगृहावर बांधलेले आकाशाकडे झेपावणारे मंदिरांचे पटईचे शिखर अतिशय देखणे असून अप्रतिम कोरीव कामाने सजवलेले आहे. गर्भगृहात रेखीव पिंड आहे. सभामंडपातील खांब नक्षीने कोरलेले असून त्यावर आणि मंदिरांच्या भिंतीवर देवदेवता, गंधर्व.
गोंदेश्वर मंदिराचा ऐतिहासिक महत्त्व. स्थापत्य वैभवाच्या पलीकडे गोंदेश्वर मंदिर अनेक ऐतिहासिक घटनांनी गुंफलेले आहे. मध्ययुगीन काळात या प्रदेशाचे यादव, दिल्ली सल्तनत आणि मुघल यासारख्या असंख्य राजांचा उदय आणि पतन पाहिले. अशांत काळ असूनही मंदिर लवचिकता आणि सातत्य यांचे प्रतीक म्हणून उभे राहिले आहे. त्यांच्या मजबूत बांधकामाचा दाखला आहे. शतकानुशतके गोंदेश्वर मंदिर शांतपणे इतिहासाच्या ओटीचे साक्षीदार आहे. ज्याने या प्रदेशाला आकार दिला आहे अशा या सामाजिक, राजकीय आणि सांस्कृतिक परिवर्तनाचे साक्षीदार आहे. त्यांचे जतन आणि निरंतर उपासना पिढ्यानपिढ्या सुपूर्द केलेल्या समृद्ध वारसाची आठवण करून देते.
हे मंदिर पाच मुख्य मंदिरांचा समूह असल्याने त्याला शैवपंचायतन म्हटले जाते. यातील गोंदेश्वर मुख्य शिवमंदिर मध्यावर असून सभोवतीची चार उपदिशांनी असणारी मंदिरे म्हणजेच पार्वती मंदिर, दुसरे गणपती मंदिर आणि तिसरे सूर्य मंदिर आणि चौथे विष्णू यांची मंदिरे आहेत. मंदिरात सभामंडप व गाभारा आहे. गर्भगृहामध्ये बांधलेले आकाशाकडे झेपवणारा मंदिराचे पट्ट्याचे शिखर अतिशय देखणे असून अप्रतिम कोरीव कामाने सजवलेले आहेत.
तर मंदिराच्या बाहेरच खूप सुंदर अशी महादेवाची काळ्या पाषाणमध्ये पिंड आहे. गर्भगृहावर बांधलेले आकाशाकडे झेपावणारे मंदिरांचे पटईचे शिखर अतिशय देखणे असून अप्रतिम कोरीव कामाने सजवलेले आहे. गर्भगृहात रेखीव शिवपिंडी आहे. सभामंडपातील खांब नक्षीने कोरलेले असून त्यावर आणि मंदिरांच्या भिंतीवर देवदेवता, गंधर्व, अप्सरा, पौराणिक आणि रामायणातील प्रसंगे कोरलेले आहेत. मंदिरातील शिल्पकाम त्रिमूर्ती असून त्यावर पडणाऱ्या परावर्तीय प्रकाशाच्या आणि सावलींच्या छटातून मंदिरांचे देखणेपण अधिकच उठावदार दिसते. रथसप्तमीनिमित्त अनेक भाविक या मंदिरात येऊन सूर्यपूजन करतात. तसेच विद्यार्थ्यांकडून मंदिरांच्या प्रांगणात सूर्यनमस्कार काढून बलो बलोपासनाचे संकल्प केला जातो.
सूर्यप्रकाश इथून पडतो असा लावून घेतलेला आहे. मंदिर आहे. मोकळं.
बाराव्या शतकातला बारा. ओम साईराम. तर आत्ता ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलला नवीन असाल तर जाऊन सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओ नवीन पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. ओम साईराम.